मीनल, आपण एक आता छोटंसं गेम खेळणार आहोत. मी काही नावं सांगेल, त्यांना तू काय सल्ले देशील ते सांगायचं आहे तुला.
नक्की.
ओके, पहिली निकी.
<laughs> निकीला म्हणेल की बाबा, तुझा गेम खूपच बोरिंग झालाय. आम्ही हिंदीमध्ये पण बघितलेला तुझा गेम. तू एकच कोणता तरी मुद्दा काढेल किचनचा किंवा एकाच व्यक्तीला टार्गेट करतेस आणि नुसतं किरकिर करते. तर प्लीज थोडे शब्द तू चांगले वापर आणि चांगल्या पद्धतीने खेळ. गेम प्लॅनिंग टास्कमध्ये तू खरंच चांगलं करतेस, पण परत ते रूल्स तोडून परत मग ते टास्कची वाट लावते, तर तसं करू नको. हाच मी सल्ला तिला देईल.
वैभव.
वैभवला बोलेल तू घरी जा. <laughs> सगळ्यांनी सल्ले दिले. मी काय रितेश सरांनी म्हणजे लिटरली तुम्हाला रील्स दाखवले, तुम्हाला ऑडियन्सचे कॉमेंट दाखवले, तरीही त्याला कळत नाहीये. तर त्याला एकच सल्ला आहे की तू घरी जा, घरी जाऊन बघ की तू काय केलंय.
ओके, सूरज.
सूरजला मी म्हणेल की भाऊ, तू मस्त खेळ. काय होतं, सूरजला लोक बोलतात की तू जा खेळ, आणि तो जेव्हा ऑल आउट जातो परत त्याला कंट्रोल करतात. तर मी तर म्हणेल सूरज, बिलकुल कंट्रोल करू नको, बिंदास खेळ. आम्ही प्रत्येक प्रेक्षक तुझ्यासोबत आहेत. चुका झाला तरी चालतील, कारण का जर तू चुका करशील तरच तू त्या खेळात शिकशील. त्यामुळे तू गो ऑल आउट आणि बिंदास खेळ.
जान्हवी.
जान्हवीला मी म्हणेल की जर तुला रिअल बनायचं तर तू इथून बन, फक्त गेम पुरतं नको बनू. जर तुला खरंच लोकांच्या मनात तुझी जागा बनवायची असेल तर प्लीज तू रिअल राहा, जेन्युइन राहा आणि जिथे चुकीचं आहे तिकडे उभी राहा. विनाकारण निकीशी भांडण्यामध्ये काही अर्थ नाही. जर पॉईंट व्हॅलिड असेल तरच भांड.
वर्षाताई.
वर्षाताई मला खूप आवडतात. मला असं वाटतं वर्षाताई तुम्ही अजून खुलून खेळा. तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राचा सगळ्यांचा सपोर्ट आहे. मला आत्ताही असं वाटतं वर्षाताई थोडेसे अजून बंदिस्त असे खेळतात. मला असं वाटतं त्यांना पण ऑल आउट जाऊन एकदम बिंदास खेळायला हवं.
अभिजित.
अभिजित दा पण छान खेळतात आहेत. अभिजितला पण सेम. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगितलं ना, ह्या सीझनचे जे आहेत ना त्यांचं पोटेन्शियल आहे. ते एका दिवशी असे ब्लास्ट होतात, परत शांत होतात. तर मला असं वाटतं की अभिजितला पण त्याचा गेम ॲक्च्युली हळूहळू वरती चाललाय, जसं अंकिताचं चाललंय, तर त्यांना अजून जास्त पॉवरमध्ये त्यांचा गेम वाढवायला पाहिजे.
डीपी दादा.
डीपी दादा <laughs> ॲक्च्युली ते खूपच गोड आहेत. मला असं वाटतं त्यांना हे पॉलिटिक्स किंवा गेम हे मला माहीत नाही कितपत समजतंय. जसं मी मग बघितलं, अरे कोल्हापूरचे लोक खरंच खूप सिम्पल असतात. शोना पण तशीच होती, म्हणजे मला तिला सांगावं लागायचं की गेम तो असा खेळतो, ती बोलायची नाही नाही मी असं कोणाला कसं बोलणार. तर ते मनापासून खरंच खूप चांगले असतात, हे मला कळालंय घरात राहून. तर डीपी दादा खूप छान आहेत, प्रत्येकांना आवडतात. त्यांच्या परीने जे जेवढं होऊ शकतं ते ट्राय करतात आणि एंटरटेन सगळ्यांना करतायत. So that's okay.
Arbaaz.
Arbaaz please जरा अग्रेशन कमी कर. मला असं वाटतं अरबाज किंवा संग्रामचं एक दिवशी भांडण होईल आणि कोण ना कोण बाहेर जाईल, तर काय फायदा. तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती आलात, तुमचे सगळे पैलू दाखवा, फक्त अग्रेशन दाखवण्यात काही अर्थ नाही. तर अरबाजला मी सांगेल की प्लीज तुझं अग्रेशन कमी कर आणि बाकीचे जेवढे पण तुझे बाकी क्वालिटीज आहेत ते लोकांना दाखव.
अंकिता.
अंकिता, घाबरू नको, रडू नकोस आणि चुकली तरी काय नाही, अजून तू पुढे जा. तुझ्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि खूप लोकांना अपेक्षा आहे तुझ्याकडून.
आर्या.
आर्या, प्लीज, मला असं म्हणतात की माझ्यासारखी आर्या आहे, तर मी आर्याला हे सांगेल, आर्या, जास्त अरबाजची तू साईड घेऊ नको, उलट नड त्याला, त्याला नड आणि प्रत्येक जो व्यक्ती आहे तुला वाटतो त्याला नडायचं, तू बिंदास नड. एकटी खेळलीस तरी चालेल, पण तू स्टँड घे आणि त्याच लेवलवरती राहा. परत तू खाली ड्रॉप नको होऊ, त्याच्याच पुढे तू जा.
पॅडी दादा.
पॅडी दादा, वाव! आज जे गेल्या 2 दिवसापासून मी त्यांना बघते, ते खरंच खूपच छान खेळले कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये. मला असं सगळ्यांना इनफॅक्ट एक्सपेक्टेशन होतं की त्या टास्कमध्ये संग्राम शाईन आउट होतील, पण खरं बघायला गेलं तर पॅडी भाऊ शाईन आउट झालेत. मला आणि बाकी प्रत्येक प्रेक्षकांच्या अपेक्षापेक्षा जास्त चांगले खेळलेत. तर मला असं वाटतंय की ते पुढे जाऊन आपला गेम अजून स्ट्रॉंग करतील.
संग्राम.
संग्रामना पण हे सांगेल की लोकांची खूप अपेक्षा आहे. तुम्ही खूपच शांत आणि स्वीट आहात, आम्हाला माहिती आहे, पण तिथे तुम्हाला थोडंसं ऑल आउट जाऊन बिंदास नडा तुम्ही आणि असं नका विचार करू की आम्हाला काय वाटेल किंवा बाकीच्यांना काय वाटेल. आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही पण चुकीचं थोडं वागलात तरी आम्हाला चालेल, पण प्लीज त्या लोकांना तुम्ही सरळ करू शकता. बिंदास नडा.